साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. कोल्हापूर जिल्ह्यामधील विशाळगड आणि गजापूर इथे ज्याप्रमाणे तोडफोड करण्यात आली, त्याप्रमाणे राहुरी तालुक्यातील गुहा इथे तोडफोड करण्याचे प्रयत्न आहेत. गुहा इथे कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासनाकडनं योग्य ते आदेश देण्यात यावेत. या मागणीसाठी गुहा येथील मुस्लिम समाजाच्या वतीनं महसूल आणि पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. निवेदनामध्ये म्हटलंय की राहुरी तालुक्यातील गुहा येथील कान्होबा देव उर्फ हजरत बाबा रमजान दरगाह वक्फमध्ये बेकायदेशीरपणे मूर्ती ठेवली. सदर मूर्ती काढून दर्गा पूर्ववत करून मिळण्यासाठी गुहा येथील मुस्लिम बांधवांनी 28 डिसेंबर 2023 पासनं राहुरी तहसील कार्यालयाच्या समोर सनदशीर मार्गाने धरणे आंदोलन सुरू केलंय. मात्र आज रोजी आमचा धरणे आंदोलनाचा 205वा दिवस आहे, तरी देखील धरणे आंदोलनाच्या बाबत प्रशासनानं अद्यापर्यंत कोणतीही दखल घेतली नाहीये आणि न्याय दिला नाहीये. म्हणून मुस्लिम बांधवांच्या वतीनं शासनाचा निषेध म्हणून 30 मे 2024 रोजी कान्होबा देव उर्फ हजरत बाबा रमजान दरगाह वक्फचे ट्रस्टी आणि मुस्लिम समाज यांनी आंदोलनाच्या ठिकाणी सनदशीर मार्गानं मुंडन करून शासनाचा निषेध केला. तरी देखील आजपर्यंत मुस्लिम बांधवांना कोणत्याही प्रकारचा न्याय मिळाला नाहीये. उलट गुहा गावामधील किरण भगवान कोळसे आणि इतर समाजकंटक गुहा गावामधील लोकांना भडकवत आहेत आणि म्हणतायत की 14 जुलै 2024 रोजी कोल्हापूर येथील गजापूर रजा जामा मस्जिदमध्ये ज्याप्रमाणे तोडफोड करण्यात आली, त्याचप्रमाणे आपण आपले गुहा गावामध्ये करणार आहोत असं ते लोकांना सांगतायत आणि त्याप्रमाणे ते करण्याची शक्यता आहे. तसेच गावामध्ये जातीयवाद निर्माण करण्याचे देखील प्रयत्न सुरू आहेत. यापूर्वी मुस्लिम बांधवांनी प्रशासनाला दर्ग्यामध्ये मूर्ती ठेवण्यात येणार आहे असा अर्ज दिलेला असताना देखील प्रशासनानं सदर अर्जाची कोणतीही दखल घेतली नाही. त्यामुळे सदर दर्ग्यामध्ये मूर्ती ठेवण्यात आली आहे. तेव्हापासून आजपर्यंत मुस्लिम बांधवांचे तहसील कार्यालय राहुरी इथे 205 दिवसांपासून धरणे आंदोलन सुरू आहे. त्यांना कोणत्याही प्रकारचा न्याय दिला गेला नाहीये. त्यामुळे गुहा गावामधील किरण भगवान कोळसे आणि इतर समाजकंटक हे 14 जुलै रोजी कोल्हापूर येथील गजापूर रजा जामा मस्जिदमध्ये ज्या प्रकारे मोडतोड करण्यात आली आहे, त्याप्रमाणे गुहा गावामध्ये मोडतोड करण्याच्या प्रयत्नात आहेत. गुहा येथे अशा प्रकारचं कोणतंही कृत्य घडणार नाही याबाबत प्रशासनानं योग्य ते आदेश द्यावेत असं निवेदनात म्हटलंय.
निवेदनावरती इरफान शेख, आसिफ शेख, समीर शेख, मोहसिन शेख, रमजान बागवान, अशफाक शेख, अजित शेख, परवेज शेख, अन्सार शेख, शाकीर शेख, मोहसिन सय्यद, अकबर बागवान तसेच अन्सार शेख, रज्जाक शेख, तन्वीर सय्यद, रफिक शेख, अमीन शेख, नासिर शेख, सरफराज शेख, नदीम सय्यद, मंसूर बागवान, शाबाज सय्यद, अमीन सय्यद, कबीर शेख, हसन पठाण आदींच्या सह्या आहेत. तसेच वंचितचे प्रदेश अध्यक्ष अनिल जाधव, तालुका अध्यक्ष संतोष चोळके, डॉक्टर जालिंदर घिगे, कुमार भिंगारे, इम्रान देशमुख, यमुना भालेराव आदी या ठिकाणी उपस्थित होते.
अस्सलाम वालेकुम. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय मीम, जय संविधान. मित्र हो, मी युनुस शेख आपल्या समोर उपस्थित आहे. मित्र हो, मागील 7 महिने झाले आम्ही इथे संवैधानिक पद्धतीने आमच्याकडे पूर्ण ओरिजिनल डॉक्युमेंट असून सुद्धा आज रोजी संपूर्ण भारतात हा नंबर वनचं धरणे आंदोलन होत आहे की ज्याला आज रोजी जवळजवळ 7 महिने होत आले आहे. मित्र हो, मागील 750 वर्षाचा सुफी संतांचा हा इतिहास आहे. त्याचे आम्ही मागील 1854 वर्षापासून, सन 1854 दिवसापासून ते आतापर्यंत आम्ही त्याचे वहिवाटदार आहोत. सातबाऱ्यावर त्याची रितसर नोंद आहे. सगळ्या गोष्टी असताना आणि इसवी सन 2015 मध्ये आमचं वंश परंपरागत रजिस्ट्रेशन असताना एक जातीवादी संघटना एक डमी ट्रस्ट बनवती आणि आज सुफी संतांच्या दर्गावर कब्जा करून बसली आहे. मागील 1-1.5 वर्षापासून त्यांचा एक एक गोष्ट असंवैधानिक गोष्टी होत चालल्या आहेत. आज जे आम्हाला 7 महिने झाले आहेत, त्या सुफी संतांच्या दर्गामध्ये एक जबरन बेकायदेशीर मूर्ती बसली आहे आणि ती मूर्ती हटवावा त्यासाठी आम्ही आतापर्यंत धरणे आंदोलनाला बसलो आहोत. कोर्टाचा फैसला अजून आले यायचा बाकी आहे. ज्यावेळेस कोर्टाचा फैसला येईल तो आम्हाला मान्य राहील. आणि अशा अवस्थेत एक गावातील माथे फिरू जो मनोवादी वृत्तीचा किरण कोळसे नावाचा माणूस, जी परवा 4 दिवसापूर्वी जे कोल्हापूरमध्ये गजापूरमध्ये जी विशालगडावर जी अतिक्रमणाच्या नावावर जी घटना घडली, त्याच्या निमित्त जे मनोवादी वृत्तीचे हिंदुत्ववादी जी संघटना आहे, असा प्रकार आपल्या गुहा गावात करता येईल का, असा एक व्हायरल मेसेज पाठवत आहे. आणि त्या व्हायरल मेसेजमध्ये सरळ सरळ आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, शिवाजीराव कर्डिले साहेब यांचा तो ढळढळीत उल्लेख करतोय की लोकसभेमध्ये तुम्ही त्यांना सहकार्य नाही केलं, ते आज सक्त नाराज आहेत. म्हणजे मला प्रश्न विचारायचा आहे की या लोकप्रतिनिधींना की आज जर सकाळपासून सकाळी शार्प 9 वाजता आणि संध्याकाळी 7:30 वाजता जवळजवळ अर्धा तास हाय डिसिबल साऊंडमध्ये या सुफी संतांच्या दर्गामध्ये या पोलीस प्रशासनासमोर जी आरती होती, याला हे जिल्ह्याचे पालकमंत्री तर जबाबदार नाहीत ना?
कारण कोणत्या मंत्र्याचा अधिकार असल्याशिवाय आज एवढी मोठी भयानक आरती होऊ शकत नाही. आम्ही आज ट्रिब्युनल कोर्टाचा आदेश मानतो आहे, 9 मार्चचा आदेश आहे की तेथे कोणताही हरकत करू नये, तेथे कोणताही धार्मिक विधी करू नये. आम्ही मुस्लिम बांधव तिथे कोणताही हरकत करत नाही आणि यांना कोण परमिशन देत आहे? याचा अर्थ या जिल्ह्याचे पालकमंत्री याला पूर्णपणे जबाबदार आहेत असं मला माझं वैयक्तिक मत आहे. आणि हा जो किरण कोळसे आहे, हा जो मेसेज पाठवतोय म्हणजे गावातील निष्पाप जे बालिश मानाचे जे वृत्तीचे माणसं आहेत त्यांचे ब्रेन हॅमरेज करायचा कार्यक्रम हा करीत आहे. आज जर भविष्यात कोणता अनुचित प्रकार जर झाला तर याला मान्य कलेक्टर साहेब, मान्य SP साहेब हे पूर्णपणे जबाबदार असतील आणि डायरेक्ट इनडायरेक्ट पालकमंत्री या जिल्ह्याचे हे जबाबदार असतील. एवढे बोलून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.